नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खमंग अशी लसूण चटणी बनवणार आहे. बघा, घरात भाजीला काही नसलं तर अशी लसूण चटणी आपण घेऊन चपातीबरोबर पोळीबरोबर खाऊ शकतो, भाकरीसोबत अगदीच. आणि जास्त तेलाचा वापर पण मी नाही केला, तेल खाल्ल्याला चांगलं नसतं जास्त, आपल्या शरीराला हानिकारक आहे. तर अशी चपातीला सुरळी करून तुम्ही खाऊ शकताय. आणि चटणी अजिबात तिखट पण जास्त नाही झाली. अशा मी पिकलेल्या मिरच्या घेतल्यात बघा, ताज्या ताज्या झाडाया तोडून आणल्यासारख्या ह्या मिरच्या आहेत त्या. आणल्यासारख्या म्हणजे मी गावावरून मिरची ही आणलेलीच आहे पिकली. आता मी मुंबईला आल्यामुळं इथल्या किचन म्हणजे मुंबईच्या किचनमध्ये मी रेसिपी बनवते. तुम्ही म्हणसाल पहिले हिडू वेगळंच आहे तर आताच वेगळं दिसते. तर तर मुंबईला आल्यामुळं इथल्या किचनमध्ये मी रेसिपी बनवते. पिकलेली मिरच्या आहेत, अजिबात सुकलेल्या मिरच्या नाही ते. दोन लसणाचं गड्डे घेतले तर लसूण सोलून घेतला, मिरची आपण धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता क कॉटनच्या कपड्यावर आपण पुसून घेणार आहे. कॉटनच्या कपड्यावर पुसून घेतो मी. स्वच्छ धुलेली धूळ घासलेली चांगली असते. आता आपण देठं काढून घेऊया ह्याची. तर अशा पद्धतीने देठं काढून घ्यायची बघा. ही ही मिरची तिखट आहे, जास्त काय उडत म्हणजे तिखट पण नाही, लई सपाक पण नाही. नंतर मी अर्धीच घेतली आणि अर्धी बिडगी मिरची घेतलेली. आता आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. बिडगी मिरची घातल्या तर जास्त तिखट नाही म्हणून दोन्ही मिक्स मी मिरच्या केल्या त्या. लसूण घाल्या, मोठं दोन गड्डे मी सोलून घेतलं आहे बघा. भरपूर लसूण घालायचं, मीठ घालायचं आणि आपण आता बंद चालू बंद चालू करून मिक्सर दरदरीत वाटून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक करायचं नाही. दरदरीत वाटल्यामुळे चटणी छान लागते चवीला. तर अशा पद्धतीने मी वाटून घेतली आहे बघा. खमंग अशी आपण लसणाची चटणी बनते ही बघा, आणि चवीला तर अप्रतिम लागते. तुम्ही एक चपाती खायऐवजी दोन खाचाला. दोन चमचे तेल घालून घेऊया आपण कढईमध्ये आणि एक चमचा जिरं घालूया आणि पाव चमचा हिंग घालूया. हिंगामुळे खूप टेस्टी येते आपल्या चटणीला. जिरं तडतडलं का हिंग पण जरा हे होते, जास्त हिंग आपल्याला करपू द्यायचा नाही. आता चटणी लगेच घालायची आपण. सर्व भांड्यातली मिक्सरच्या काढून चटणी घालूया आपण. मिक्स करून घेऊया. तुम्हाला मीठ कमी असलं तर तुम्ही वरण पण मीठ घालू शकता. आता हे थोडंसं घातलं आहे मीठ. आता आपण एक अर्धे लिंबू पिळून घेऊया.
चटपटीत आपल्याला चटणी बनवायची बघा, तिखट आंबट लसणाची खमंग अशी चटणी बघा. अर्धा लिंबू संपूर्ण पिळून घ्यायचा. लिंबात भरपूर रस आहे म्हणून मी अर्धाच लिंबू घेतलेला, मोठा लिंबू आहे. तुमच्याकडे छोटा असतो तुम्ही एक वापरला तर पण चालतंय. पूर्ण रस असा काढून घ्यायचा, मिक्स करून घेऊया. अगदीच पाच मिनिटात चटणी तयार होते. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण. चटणी आपली तयार झाली आहे बघा, खमंग अशी. तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकताय. भातावर वरनं तुम्ही तोंडी पण लावू शकताय. भातावर घेऊन खाल्ली तर छान लागते, म्हणजे अजिबात तिखट पण नाही झाली. खमंग आता चटणीचा तर वास सुटलाय बघा लसणाचा, खूप टेस्टी झाले. धन्यवाद, बाय बाय.